नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोन्या चांदीच्या दरात होणार मोठा बदल. काय आहे सोन्या चांदीचे दर, चला तर जाणून घेऊया सविस्तर आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आज सोन्या चांदीचा दर हा सोने चोवीस कॅरेट एक लाख आठ हजार आठशे पन्नास रुपये तर बावीस कॅरेट सोने एक लाख पाच हजार तीनशे पन्नास रुपये इतका आहे. त्याचप्रमाणे चांदी अठ्ठ्याण्णव हजार आठशे रुपये इतका आहे. मित्रांनो, सोन्या चांदी घेणाऱ्या तुमच्या शहरातील हेच दर आहे, फक्त तुम्हाला थोडे टॅक्सबद्दल थोडे कमी जास्त होऊ शकता, याबद्दल तुम्ही भर द्यावे जेणेकरून तुम्हाला कळेल. मित्रांनो, सोने चांदी आता घ्यायला पुरवडेल का? मित्रांनो, सोने आता घ्यायला पुरवडेल, कारण सोने दसऱ्यानंतर अजून महाग होण्याची क्षमता दिसत आहे, जेणेकरून सोन्यामध्ये मोठा बदल दिसून येणार आहे. त्यामुळे तुम्ही सोने आता घेणे गरजेचे आहे, जेणेकरून पुढे सोने खूप महाग होणार आहे. मित्रांनो, येत्या पुढच्या महिन्यात दसरा येत आहे. दसऱ्यानिमित्त सोन्या चांदीत होणार का मोठा बदल? तुम्हाला काय वाटते यामध्ये आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही नक्की सांगा, जेणेकरून आम्हाला पण कळेल. मित्रांनो, सोन्या चांदीचे दर तब्बल आज इतक्या रुपयांनी वाढले असून पण दसऱ्यानिमित्ताने ते दर थोडेफार घसरणार आहे, याबद्दल आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. चला तर मित्रांनो, तुमच्या शहरातील सोन्या चांदीचे दर जाणून घेऊया. Mumbai, पुणे, नागपूर, कोल्हापूर, जळगाव, ठाणे, सांगली, सातारा आणि कोल्हापूर या ठिकाणी सोने एक लाख आठ हजार आठशे पंच्याऐंशी रुपये, त्याचप्रमाणे चांदी अठ्ठ्याण्णव हजार नऊशे रुपये प्रति किलो आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, सोन्यावरची टॅक्स इन्फो कमी झाल्याने आणि त्याच्यावरचे थोडे हे कमी झाल्याने त्याबद्दल तुम्हाला सविस्तर आपल्या व्हिडिओमध्ये आम्ही मागे सांगितलेच आहे. त्याप्रमाणे सोन्या चांदीचे दर वाढत पण आहे, त्याचप्रमाणे खाली पण येत आहेत.